नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
मिरज टाकळी रोडवरती भीषण अपघातात पाच जण जखमी तर एक लहान मुलगी गंभीर जखमी. मिरज टाकळी रोडवरती हा भीषण अपघात झाला. दोन दुचाकी वाहनांची समोरासमोर जोरात धडक बसल्यामुळे पाच जण जखमी झाला असून यामध्ये एक लहान मुलगी गंभीर असल्याची माहिती समोर आली आहे. या अपघातामुळे एक ख एकच खळबळ उडाली आहे. काही काळ वाहतुकीची कोंडी झाली होती, नंतर सर्व वाहतूक सुरळीत झाली. या अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही, पण त्या दोन्ही दुचाकीचा वेग जास्त होता अशी माहिती मिळाली आहे. या जखमी झालेल्यामध्ये दोन महिला, दोन पुरुष आणि अंदाजे बारा वर्षीय एक मुलगी होती. सदर अपघात इतका जोरदार होता की दोन्ही दुचाकींचा चक्काचूर झाली आहेत. स्थानिक नागरिकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्याला सुरू केले व जखमींना मिरजेतील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आली. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.